नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आपला भारत आता चीनला विकणार आहे 19 लाख टन सोयाबीन. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की आपला भारत आता चीनला विकणार आहे 19 लाख टन सोयाबीन. मग आपला भारत चीनला 19 लाख टन सोयाबीन का आणि कधी विकणार आहे आणि याचा परिणाम मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो, जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की या व्हिडिओला या ठिकाणी करा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं करा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आपला भारत आता चीनला विकणार आहे 19 लाख टन सोयाबीन. पण आपला भारत चीनला का आणि कधी विकणार आहे 19 लाख टन सोयाबीन आणि भारताने 19 लाख टन सोयाबीन चीनला विकल्यानंतर याचा सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, या सर्व महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की भारत सरकारकडे असणारं हे 19 लाख टन सोयाबीन कोणतं? लक्षात घ्या मित्रांनो, यंदाच्या वरती जो हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल होता, या दरावरती सरकारनं जे सोयाबीन खरेदी केलं आहे ते सोयाबीन आहे 19 लाख टन. म्हणजे तुमच्या मनातील एक प्रश्न हा स्पष्ट रीतीने तुम्हाला उत्तररूपी समजला की सरकारकडे असणारं सोयाबीन 19 लाख टन कोणतं, तर सरकारनं हमी भावावरती खरेदी केलेलं. आता आपल्या मनात प्रश्न होता की सरकार हे 19 लाख टन सोयाबीन जर खुल्या बाजारात विकायला आणत असेल तर यामुळे बाजारभाव कोसळू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये सरकार काय करणार आहे की आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन न विकता थेट हे सोयाबीन चीनला निर्यात करण्याची शक्यता आहे. याच्यामुळे होणार काय, तर लक्षात घ्या, हे 19 लाख टन सोयाबीन समजा सरकारनं चीनला विकलं, तर याच्यामुळे काय होणार, देशांतर्गत बाजारामध्ये ह्या 19 लाख टन सोयाबीनचा जो दबाव आहे तो नाहीसा होईल. दुसरीकडे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात तफावत निर्माण होईल आणि ज्या वेळेस सोयाबीनची पेरणी ही जून महिन्यात सुरू होते त्यावेळेस बाजारभाव हे वाढतील आणि याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाला एक आशादायक चित्र त्या ठिकाणी निर्माण होताना दिसेल, ज्यामुळे भविष्यात भारतामध्ये आत्मनिर्भर ऑइल मिशनला एक ताकद मिळू शकते. यामुळं सरकार 19 लाख टन सोयाबीन चीनला निर्यात करण्याच्या तयारीत आहे आणि असं घडलं तर तुम्हाला सांगतो आपल्याला येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये सोयाबीनचे दर हे 4.75 ते 5,000च्या दरम्यान पोहोचताना दिसतील, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते तुम्हाला सोयाबीनचा भाव हा फार लवकर 4,500च्या वर जाताना दिसणार आहे. तो भाव मिळाला की तिथं आपण काय करायचे, सोयाबीनची विक्री करून टाकायची, ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला 100% होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.